पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
सोलापूर जुन्या शहरातील मारुतीनगर भागातील सव्वीस वर्षीय अक्षय नागलकर याच्या जुन्या वैमनस्यातून कट रचून निर्घृण हत्या करण्यात आल्याची धक्कादायक माहिती तपासात उघड झाली. आरोपींनी अक्षयला हॉटेलवर जेवणाच्या बहाण्यानं बोलवलं आणि अत्यंत क्रूरपणे त्याची हत्या केली. त्यानंतर मृतदेह मोरगाव भाकरे शिवारात एका पत्र्याच्या शेडमध्ये जाळून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्नही केला. या प्रकरणी पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासात गुन्ह्याचा छडा लावत मुख्य आरोपीसह चार जणांना अटक केली असून इतर आरोपींचा शोध सुरू आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी अक्षयचा विश्वास संपादन करण्यासाठी त्याला एम एच तीस नावाच्या हॉटेलवर जेवणाच्या बहाण्यानं बोलावलं होतं. अक्षय हॉटेलवर पोहोचताच आरोपींनी त्याच्या डोळ्यात मिरचीची पूड फेकली. त्यानंतर अक्षयला काही कळायच्या आतच त्याच्या धारदार शस्त्रानं त्याच्यावर हल्ला केला. हा हल्ला इतका भयंकर होता की त्याचा जागीच मृत्यू झाला. खून केल्यानंतर पुरावा नष्ट करण्यासाठी आरोपींनी त्याचा मृतदेह मोरगाव भाकरे येथील शेतातील एका शेडमध्ये नेऊन जाळला. हल्लेखोर एवढ्यावरच थांबले नाही. त्यांनी मृतदेह जाळल्यानंतर उर्वरित राखही स्वच्छ केली आणि शेड धुवून त्यावर रंगही मारला, जेणेकरून खुनाचा कोणताही पुरावा शिल्लक राहणार नाही. या गंभीर गुन्ह्याचा तपास करण्यासाठी पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखा, उपविभागीय पोलीस अधिकारी आणि डाबकी रोड पोलिसांचा समावेश असलेली सहा विशेष पथके कार्यरत करण्यात आली होती. तांत्रिक पुरावे, mobile location, C C T V footage आणि गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी अवघ्या अठ्ठेचाळीस तासात या गुन्ह्याचा गुन्ह्याचा छडा लावलाय. तपासादरम्यान संशयित चंद्रकांत बोरकर याला ताब्यात घेण्यात आलंय. कसून चौकशी केल्यावर त्यानं संपूर्ण गुन्ह्याची कबुली दिली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.